नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
आता आरक्षण न दिल्यास विधानसभा लढणारच, मनोज जरांगे पाटील यांचा इशारा. आंतरवाली सराटीमध्ये आजपासून आमरण उपोषणाला सुरुवात. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजासाठी सगळे सोयरे आरक्षणाची अधिसूचना काढावी, नाहीतर विधानसभा निवडणूक लढणारच असल्याचा इशारा देऊन आज 8 जूनपासून आंतरवाली सराटी येथे आमरण उपोषण सुरू केलं आहे. पोलिसांनी त्यांच्या या आमरण उपोषणाला परवानगी नाकारली असली तरी त्यांनी उपोषण सुरू केले आहे. तसेच यावेळी आता मराठ्यांना आरक्षण दिलं गेलं नाही तर महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये मी स्वतः नाव घेऊन उमेदवार पाडणार आहे, असा इशारा देखील त्यांनी दिला आहे. आणि आरक्षण न दिल्यास सर्व 288 जागावर उमेदवार उभे करणार, यात सर्व जाती धर्माच्या उमेदवारांचा समावेश असेल आणि त्यासाठी सरकार जबाबदार असेल, असेही जरांगे पाटील यांनी आज स्पष्ट केले. आंतरवाली सराटीच्या ग्रामस्थांनी दिलेलं निवेदन हे मुद्दामहून दिलेले आहे, मात्र मला राजकारणात पडायचं नाही. मी आचारसंहितेचा सन्मान केला म्हणून 4 तारखेचं उपोषण 8 जूनपर्यंत पुढे ढकललं होतं. आता विनाकारण समाजाला वेठीस धरण्याचं काहीच कारण नाही, असंही जरांगे पाटील यांनी स्पष्ट केले आहे.